हॅलो फ्रेंड्स, मराठी विचार या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत नावाच्या पहिल्या अक्षरावरून बारा राशीच्या खास गोष्टी. नमस्कार मित्रांनो, आज आपण नावाच्या पहिल्या अक्षरावरून बारा राशींबद्दल जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर त्या राशींच्या खास गोष्टी आणि स्वभाव देखील सांगणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. जर तुम्हाला तुमची रास माहीत नसेल तर ह्या व्हिडिओच्या शेवटी आपल्या नावानुसार स्वतःची रास जाणून घ्या. चला तर मग माहिती देण्यास सुरुवात करूया. नंबर एक, मेष रास. राशीचे स्वरूप मेंढ्यांसारखे आहे आणि राशीचा स्वामी मंगळ आहे. अग्नितत्व, उग्र स्वभाव, अल्पसंतती असणारा आहे. दोन, मित्र राशी सिंह, तूळ आणि धनु आहे. त्याचप्रमाणे शत्रू राशी मिथुन, कन्या आहे. नंबर तीन, या राशीचे रत्न पोवळे आहे आणि अनुकूल रंग लाल, पिवळा आणि गेरू आहे. चार, मेषी राशीचा शुभ दिन मंगळवार, रविवार आणि गुरुवार आहे. तसेच अनुकूल देवता महादेव, भैरव व मारुती आहे. नंबर पाच, मेष राशीचा अनुकूल ग्रह सूर्य, गुरु, चंद्र आणि व्रत उपवास दिवस मंगळवार आहे. सहा, मेष राशीसाठी अनुकूल अंक नऊ आणि अनुकूल तारखा नऊ, अठरा व सत्तावीस आहेत. सात, मेष राशीतील व्यक्ती कुटुंबाला पाळणारा, आव्हान स्वीकार करणारा व नेहमी क्रियाशील असतो. आठ, मेष राशीतील लोकांसाठी पूर्व दिशा ही शुभ मानली जाते. नंबर नऊ, या राशीच्या व्यक्ती तापट, कर्तबगार, व्यावहारिक दृष्टिकोन ठेवणारा, धीट, महत्त्वाकांक्षी, कोणत्याही समस्येला बुद्धीने तोंड देणारा अशा असतात. नंबर दहा, स्वातंत्र्यवृत्तीचा स्वभाव, कर्तबगारी यामुळे या राशीच्या व्यक्तीचा दैवापेक्षा प्रयत्नांवर अधिक विश्वास असतो. नंबर अकरा, हे रसिक, उर्ष, कठोर, खोटी स्तुती न करणारे, आग्रह न करणारे असे असतात. नंबर बारा, कालपुरुषाच्या मस्तकावर या राशीचा अंमल असल्याने या राशीच्या लोकांना सहसा मेंदूशी संबंधित त्रास जसे दाह, मस्तशूल वगैरे, तसेच चेहऱ्याचा पक्षघात, नेत्रदोष, कर्णदोष, रक्तदाब वाढणे असे विकार होतात. नंबर तेरा, मेष राशीच्या स्वभावानुसार यांच्यात नेतृत्व करण्याचे गुण असल्यामुळे राजकारणी, सैन्य अधिकारी, पोलीस विभागातील अधिकारी जर या राशीचे असले तर ते जास्त यशस्वी होतात.
नंबर दोन, वृषभ रास. एक, या राशीचा स्वरूप बैल समान आहे. त्याचबरोबर राशीचा स्वामी शुक्र आहे. दोन, या राशीचा मित्र राशी कुंभ व मकर आहे आणि शत्रू राशी सिंह, धनु आणि मीन आहे. तीन, वृषभ राशीची प्रकृती व स्वभाव जास्त करून सौम्य स्वभाव असणारे असतात. मित्रांनो, आज गोड बातमी मिळेल जर लाईक करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहून पुढे चालतात. नंबर चार, या राशीचा रत्न हिरा आहे. अनुकूल रंग पांढरा आणि निळा आहे. नंबर पाच, वृषभ राशीसाठी शुभ दिवस शुक्रवार, शनिवार व बुधवार आणि अनुकूल देवता लक्ष्मी आणि सरस्वती देवी आहे. सहा, वृषभ राशीतील लोकांसाठी व्रत उपवास दिवस म्हणून शुक्रवार शुभ दिवस मानला जातो. नंबर सात, या राशीसाठी अनुकूल अंक सहा आणि अनुकूल तारखा सहा, पंधरा व चोवीस आहेत. नंबर आठ, या राशीचे लोक गुरुभक्त, कृतज्ञ, मायाळू आणि दुराग्रही असतात. नंबर नऊ, वृषभ राशीतील व्यक्तींसाठी दक्षिण दिशा सर्वात शुभ मानली जाते. नंबर दहा, ही रास कष्टाळूपणा, जोशिलेपणा, सतत कार्य करण्याची धमक व दीर्घ उद्योग हे बैलाचे नैसर्गिक गुण दर्शवते. नंबर अकरा, ही ही रा ही समराशी आहे. कुंडलीतील समस्थानात समराशी सामान्यतः बलवान असते असे मानले जाते. नंबर बारा, ही स्थिर आणि पृथ्वी तत्वाची राशी आहे. तसेच ती चतुष्पाद राशी आहे. चतुष्पाद राशी दशम भावात बलवान असतात. ही पृष्ठ उदय राशी आणि रात्री बल बली राशी आहे. नंबर तेरा, वृषभ ही चंद्राची रास आहे. या राशीच्या व्यक्ती तेजस्वी, बुद्धिमान असतात. लोकांना आपलेसे करणारी ही रास आहे. नंबर तीन, मिथुन रास. नंबर एक, या राशीचा स्वरूप स्त्री पुरुष अलिंगनबद्ध आणि राशीचा स्वामी बुध आहे. नंबर दोन, या राशीचा मित्र रास तूळ, सिंह, कन्या, कुंभ आणि शत्रू राशी कर्क, वृषभ व मेष आहे. नंबर तीन, या राशीचा शुभ रत्न पाचू आहे. तसेच अनुकूल रंग हिरवा आणि शुभ दिन बुधवार आहे. नंबर चार, या राशीचा अनुकूल देवता गणपती, सरस्वती व दुर्गा आणि व्रत उपवास दिन बुधवार आहे. नंबर पाच, मिथुन राशीसाठी अनुकूल अंक पाच आणि अनुकूल तारखा पाच, चौदा व तेवीस आहेत. नंबर सहा, मिथुन राशीतील लोकांचे व्यक्तित्व चतुर, निडर, बुद्धिमान, कुशल व व्यापारी, वाक्पटू असतात. त्याचप्रमाणे आत्मकेंद्रित आणि निष्ठुरसुद्धा असतात.
नंबर सात, मिथुन राशीसाठी पश्चिम दिशा शुभ मानली जाते. नंबर आठ, ही वायू तत्वाची रास आहे. या राशीमध्ये उत्तम ग्रहण शक्ती असते. अभ्यासू वृत्ती, तरल बुद्धी, हास्य विनोदी, खेळकर असा स्वभाव दिसून येतो. नंबर नऊ, बोलण्याचे चातुर्य आणि उत्कृष्ट स्मरणशक्ती हे दोन महत्त्वाचे गुण या राशीत आढळतात. नंबर चार, कर्क रास. नंबर एक, राशीचा स्वरूप खेकडा आणि स्वामी चंद्र आहे. दोन, या राशीची मित्र राशी वृश्चिक, मीन, तूळ आणि शत्रू राशी मेष, सिंह, धनु, मिथुन, मकर व कुंभ आहे. नंबर तीन, कर्क राशीसाठी अनुकूल रत्न मोती, भुंगा आणि अनुकूल रंग पांढरा क्रीम आहे. नंबर चार, कर्क राशींसाठी शुभ दिन सोमवार, मंगळवार, गुरुवार तसेच अनुकूल देवता महादेव, गौरी इत्यादी आहे. नंबर पाच, कर्क राशीतील लोकांसाठी व्रत म्हणजेच उपवास दिन सोमवार, गुरुवार हे शुभ दिन मानले जातात. नंबर सहा, कर्क राशीतील लोकांसाठी अनुकूल अंक दोन आहेत. अनुकूल तारखा दोन, अकरा, वीस आणि एकोणतीस आहे. नंबर सात, या राशीतील व्यक्ती अध्ययन अध्ययनप्रिय, जलप्रिय, भावुक, कुशल प्रबंधक असतात. नंबर आठ, कर्क राशीतील लोकांसाठी उत्तर ही दिशा शुभ मानली जाते. नंबर नऊ, कर्क राशीचा जलप्रदेश, समुद्र, नदी किंवा समुद्रकिनारा यांचा जवळचा संबंध मानला जातो. कर्क रास पृष्ठोदयी आहे. नंबर दहा, उत्तर दिशेकडे विशेष बलवान असते. साधारणपणे ही रास चंचल, कोमल, सौम्यपणा, अस्थिर स्वभावाची दिसून येते. नंबर अकरा, ही रास रजोगुणी, जलतयुक्त जलतत्वयुक्त आहे. तसेच रात्री बलवान असणारी, कफ प्रकृतीची, स्त्रीप्रधान आणि बहुसंततीयुक्त आहे. या राशीचे गुण म्हणजे चिवटपणा, लज्जा आणि विवेक. नंबर पाच, सिंह रास. एक, या राशीचे चिन्ह सिंह आणि स्वामी सूर्य अग्नितत्व आहे. नंबर दोन, या राशीची मित्र रास मिथुन, कन्या, मेष, धनु आणि शत्रू रास वृषभ, तूळ, मकर, कुंभ आहेत. तीन, सिंह राशीसाठी अनुकूल रत्न माणिक, यमुना आणि अनुकूल रंग चमकदार पांढरा, पिवळा, भगवा आहे. नंबर चार, सिंह राशीसाठी शुभ दिन रविवार आणि बुधवार असतो. तसेच अनुकूल देवता सूर्य आहे. पा नंबर पाच, सिंह राशीतील लोकांसाठी व्रत उपवास दिन रविवार हा शुभ मानला आहे.
नंबर सहा, सिंह राशीसाठी अनुकूल अंक एक आणि अनुकूल तारखा एक, दहा, एकोणावीस आणि अठ्ठावीस आहेत. नंबर सात, सिंह राशीतील व्यक्ती प्रबळ, पराक्रमी, महत्त्वाकांक्षी, गर्विष्ठ, आत्मविश्वासी, अति महत्त्वाकांक्षी असतात. या राशीतील लोकांसाठी पूर्व दिशा शुभ आहे. नंबर आठ, सूर्य व मंगळ हे या राशीचे कार्यक्रम आहेत. ही अग्नितत्व पुरुष राशी आहे. राशीचा स्वामी सूर्य आहे. नंबर नऊ, यांना अधिकार गाजवणे आवडते. भरपूर स्फूर्ती, तत्वनिष्ठता, आकर्षता, आशावाद असलेली ही राशी आहे. नंबर दहा, जिद्दीने उभारी घेण्याची हिंमत ठेवतात. मिरवण्याची हौस असते. मान सन्मान आवडतात. ताकद आणि चपळाई भरपूर असते. नंबर सहा, कन्या रास. नंबर एक, या राशीचे स्वरूप कन्या आणि स्वामी बुध आहे. गुण मध्यम, कामी, शीत प्रकृती आहे. नंबर दोन, या राशीची मित्र रास मेष, मिथुन, सिंह, तूळ आणि शत्रू राशी कर्क आहे. नंबर तीन, कन्या राशीसाठी अनुकूल रत्न पाचू आणि अनुकूल अनुकूल रंग हिरवा आहे. नंबर चार, कन्या राशीसाठी शुभ दिन बुधवार, रविवार, शुक्रवार आहेत. तसेच अनुकूल देवता गणपती, सरस्वती, दुर्गा आहेत. नंबर पाच, कन्या राशीतील लोकांसाठी व्रत उपवास दिन बुधवार शुभ आहे. नंबर सहा, या राशीसाठी अनुकूल अंक पाच आणि अनुकूल तारखा पाच, चौदा ते वीस आहेत. नंबर सात, कन्या राशीतील व्यक्ती दुहेरी व्यक्तित्व, विद्वान, आलोचक, लेख, निरंतर क्रियाशीलता, व्यावहारिक ज्ञान, दुसऱ्यांचे अवगुण शोधणे, कलह प्रियता, अबु अशुभचिंतन इत्यादी स्वभावाचे असतात. नंबर आठ, यांच्यात उत्कृष्ट बुद्धिमत्ता, संशोधक वृत्ती दिसून येते. वेळी कामाला येणारी अचाट स्मरणशक्ती आढळते. बुद्धी चातुर्य, हजरजबाबीपणा, हास्यविनोदी याच्या जोरावर उत्कृष्ट लोकप्रियता मिळते. नंबर नऊ, अंतर्मनाचा थांब लागू देत नाही. पैशाच्या बाबतीत काटेकोर, दूरचा विचार करणारी असतात. माणसाची उत्तम पारख असते. नंबर सात, तूळ राशी. नंबर एक, या राशीचे चिन्ह तराजू आणि स्वामी शुक्र आहे. वायुतत्व रजोगुणी आहे. नंबर दोन, या राशीचा मित्र रास मिथुन, कुंभ, मकर, धनु, कर्क आणि शत्रू राशी सिंह आहेत.
नंबर तीन, तूळ राशीसाठी शुभ रत्न हिरा आहे. तसेच अनुकूल रंग क्रीम, पांढरा, निळा आहे. नंबर चार, तूळ राशीसाठी शुभ दिन शुक्रवार आणि अनुकूल देवता लक्ष्मी, दुर्गा आहेत. नंबर पाच, या राशीतील लोक अन्वेषक, मास्टर माइंड, आत्मविश्वासी, आकर्षक वाणी, घमंड, ईर्ष्या इत्यादी स्वभावाचे असतात. त्यांच्यासाठी व्रत उपवास दिन शुक्रवार आहे. नंबर सहा, तूळ रास कुंडलीमध्ये सात आकड्याने दर्शवतात. ही वायुतत्व असलेली रास आहे. चित्रा नक्षत्राचा तिसरा व चौथा चरण, स्वातीचे चारही चरण व विशाखाच्या प्रथम, द्वितीय आणि तृतीय चरण मिळून ही राशी बनते. नंबर सात, या व्यक्ती आकर्षक, सुंदर, प्रेमळ, कष्टाळू, सौंदर्यप्रेमी, न्यायप्रिय आणि नीतिवान असतात. नंबर आठ, यांच्यात अंतःकरण जाणून घेण्याची हातोटी दिसून येते. नंबर आठ, वृश्चिक रास. नंबर एक, या राशीचे स्वरूप विंचूसारखे आहे. तसेच राशीचा स्वामी मंगळ आहे. नंबर दोन, वृश्चिक राशीची मित्र राशी कर्क व मीन आहे आणि शत्रू राशी मेष, मिथुन, सिंह, धनु आहेत. नंबर तीन, वृश्चिक राशींसाठी अनुकूल रत्न मुंगा मोती आहे आणि अनु अनुकूल रंग लाल, पिवळा आहे. नंबर चार, या राशीसाठी शुभ दिन मंगळवार, गुरुवार आहे. तसेच अनुकूल देवता महादेव, भैरव, मारुती आहेत. नंबर पाच, वृश्चिक राशीतील व्यक्ती मंगळवारी उपवास करू शकतात. हा दिवस त्यांच्यासाठी शुभ असतो. तसेच अनुकूल तारखा नऊ, अठरा आणि सत्तावीस आहेत. नंबर सहा, या राशीतील व्यक्ती कायदा जाणकार, गणक समीक्षक, बुद्धिमान, निडर, प्रकृतीप्रेमी, स्वार्थी, क्रोधी इत्यादी स्वभावाचे असतात. नंबर सात, ही चंद्राची रास आहे. ही रास असणारी माणसे शारीरिकदृष्ट्या चिवट, काटक व स्पष्ट व्यक्ती असतात. नंबर आठ, त्यांच्यात प्रतिकूल परिस्थितीत टिकून राहण्याची क्षमता असते. त्यांना जबरदस्त इच्छाशक्ती असते आणि ती कुटुंबावर अतिशय प्रेम करतात. नंबर नऊ, धनुरास. नंबर एक, या राशीचा स्वरूप धनुष्य आहे. तसेच राशींचा स्वामी गुरु अग्नितत्व, सद्गुणी, सत्वगुणी, अल्क अल्पकामी आहे. नंबर दोन, या राशीचा मित्र राशी मीन, सिंह आहे आणि शत्रू राशी कर्क आणि वृश्चिक आहेत. नंबर तीन, धनु राशीसाठी अनुकूल रत्न पुष्कराज आहे. तसेच शुभ दिन गुरुवार आहे.
नंबर चार, धनु राशीसाठी अनुकूल देवता विष्णू आणि अनुकूल अंक तीन आहे. त्याचप्रमाणे अनुकूल तारखा तीन, बारा आणि वीस आहेत. नंबर पाच, या राशीतील लोक गुणग्राही प्रवृत्ती, अध्ययनप्रियता, बुद्धिवादी, तर्क, लक्ष प्राप्तीसाठी तत्पर, अतिधूर्तता इत्यादी स्वभावाचे असतात. नंबर सहा, ही द्विस्वभावी राशी आहे. ही रास असलेल्या माणसाचा स्वभाव काहीसा संतापी पण याचवेळी संयमी आणि सात्विक असतो. माणसात अध्यात्माची ओढ दिसते. नंबर सात, तो आशावादी असतो आणि त्यांच्यात परोपकाराची वृत्ती, दिलदारपणा आणि न्याय न्यायीपणा, उदा उदारपणा आणि समाजसेवा करण्याची वृत्ती असल्याचे दिसून येते. नंबर दहा, मकर रास. नंबर एक, या राशीचे स्वरूप मगरीसारखे आहे आणि राशीचा स्वामी शनी आहे. नंबर दोन, मित्र रास कुंभ आहे आणि शत्रू राशी सिंह आणि धनु इत्यादी आहेत. नंबर तीन, मकर राशीसाठी अनुकूल रत्न नीलम आहे आणि अनुकूल देवता महादेव शनी आहेत. नंबर चार, या राशीतील व्यक्तीसाठी व्रत उपवास दिन शनिवार हा शुभ दिवस आहे. नंबर पाच, मकर राशीसाठी अनुकूल अंक आठ आणि अनुकूल तारखा आठ, सतरा आणि सव्वीस आहेत. नंबर सहा, या राशीतील व्यक्ती परोपकारी, प्रशासक, कठोर परिश्रमी, संदेहास्पद प्रवृत्ती इत्यादी स्वभावाचे असतात. नंबर सात, मकर राशीचे लोक खूप व्यवहारी धोरणे, महत्त्वाकांक्षी, शिस्तप्रिय, संयमी असे असतात. नंबर आठ, मकर राशीच्या लोकांना सगळ्या गोष्टीबद्दल थोडीशी निराश वृत्ती असते. नंबर दहा, कुंभ रास. नंबर एक, या राशीचा स्वामी शनी वायुतत्व, धार्मिक स्थळावर भ्रमणशील, तमोगुणी, मध्यम कामी आहे. नंबर एक दोन, मित्र राशी मीन, मिथुन, मकर व तूळ आहेत. तसेच शत्रू राशी कर्क, सिंह, वृश्चिक आहेत. नंबर तीन, कुंभ राशीसाठी अनुकूल रत्न हिरा नीलम आहे. तसेच अनुकूल रंग निळा, फिरोजी, काळा आहे. नंबर चार, या राशीसाठी शुभ दिन शनिवार आणि शुक्रवार आहे. तसेच अनुकूल देवता महादेव शनी आहेत. नंबर पाच, कुंभ राशीतील लोकांसाठी व्रत उपवास दिन शनिवार आणि सोमवार शुभ मानला जातो.
नंबर सहा, अनुकूल अंक आठ आणि अनुकूल तारखा आठ, सतरा आणि सव्वीस आहेत. नंबर सात, या राशीतील लोक तपस्वी, सत्य होती, संवेदनशील, कुटुंबप्रेमी, समाजप्रिय, निरंतर विचार बदलणे स्वभावाचे असतात. नंबर आठ, त्यांना प्रिय बोललेले आवडते आणि अप्रिय बोलणे सहन होत नाही. सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे कुंभ राशीला सगळ्या गोष्टींची आधीच माहिती असते. नंबर नऊ, कुंभ राशीचे लोक हुशार, मैत्रीपूर्ण, निसर्गप्रिय, पा प्रामाणिक, स्वावलंबी, नवीन संकल्पना सुचणारी असतात. या राशीला आहारावर नियंत्रण करणे सहज जमते. नंबर अकरा, मीन रास. नंबर एक, या राशीचा स्वरूप मासोळीसारखा आहे आणि स्वामी बृहस्पती आहे. नंबर दोन, मित्र राशी कर्क, वृश्चिक आणि शत्रू राशी मेष, सिंह, धनु इत्यादी आहेत. नंबर तीन, मीन राशीसाठी तुल अनुकूल रत्न पुष्कराज आहे. तसेच अनुकूल रंग पिवळा, लाल, पांढरा इत्यादी आहे. नंबर चार, मीन राशीतील लोकांसाठी शुभ दिन गुरुवार आहे आणि अनुकूल देवता विष्णू आहे. नंबर पाच, या राशीसाठी अनुकूल अंक तीन व अनुकूल तारखा तीन, बारा आणि एकवीस आहेत. नंबर सहा, मीन राशीतील लोक भावुक, अध्ययनशील, आध्यात्मिक, विनम्रता, सज्जनशील, बेपर्वा इत्यादी स्वभावाचे असतात. नंबर सात, मीन राशीचे लोक सदैव मद मदतीस तत्पर, संवेदनशील, कल्पक, कधीही नाही न म्हणणारे असे असतात. नंबर आठ, मीन राशीला व्यवहार जमत नाही. नंबर नऊ, मीन राशीचा खाण्यावर ताबा अजिबात नसतो. राशीनुसार नावाचे अक्षर. तुमच्या नावाचे पहिले अक्षर कोणत्या राशी अंतर्गत येते आणि इतर राशींचे नाव अक्षर. मेष राशी चु, चे, चो, ला, ली, लु, ले, लो, आ. वृष राशी ई, उ, ए, ओ, वा, वी, उ, वे, ओ. मिथुन राशी का, की, कु, घ, ड, छे, के, को, ह. कर्क राशी हि, हु, हे, हो, डा, डी, do, day, डो. सिंह राशी मा, मी, मु, मे, मो, टा, टी, टू, टे. कन्या राशी ढ, पा, पी, पु, श, न, ठ, पे, पो. तूळ राशी रा, री, रु, रे, रो, ता, ती, तू, ते. वृश्चिक राशी तो, ना, नी, नु, ने, नो, या, इ यू. धनुराशी ये यो भा भी भू धा फा ढा भे. मकर राशी भो झा झी खी खू खे खो गा गी. कुंभ राशी गु गे गो सा सी सु से सो दा. मीन राशी दी दु थ झ त्र दे दो चा ची. हॅलो मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ? व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. धन्यवाद फ्रेंड्स.